आज ना नुसत्या कांद्याची नाही, कोबी आणि कांदा मिक्स भजी बनवणार.
आज लेकींचा आनंद काही गगनात मावेना, कारण कालच्या ब्लॉगच्या शेवटी मी तुम्हाला सांगितलं होतं उद्या एक छोटंसं सरप्राईज आहे, तर ते उद्या दाखवेन. तर हेच आहे सरप्राईज. खूप दिवस झालं आपलं चाललं होतं की सोफा घ्यायचा म्हणून, तर हा सोफा छान असा आम्ही बनवून घेतलाय. ह्याचा डिटेलमध्ये ब्लॉग मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. आणि इथं लेकीचं आणि आहोंचं मस्त असा सोफ्याचा आनंद घ्यायचा चालू आहे. आणि बघा, नेहमी स्वप्न हे बघितली पाहिजेत, परंतु ती स्वप्न उघड्या डोळ्यांनी बघितली पाहिजेत आणि ती स्वप्न पूर्ण होण्यासाठी तसंच उघड्या डोळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे, म्हणजे आपली स्वप्न पूर्ण होतात. तर 2 दिवसाचा ब्लॉग आज तुमच्यासोबत शेअर करते. बैलपोळा आणि मस्त असं सोफा आणलेला त्या दिवशीचा. इथं छान अशा पुरणाच्या पोळ्या माझ्या बनवायच्या चालू होत्या आणि त्यानंतर कटाची आमटी, सगळी पूजा वगैरे छान केली होती. त्यामुळे आजचा ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि लाईकसुद्धा करा.
मस्त अशी आता कटाची आमटी बनवून घेते. हिची डिटेल recipe मी खूपदा शेअर केली, आता काही शेअर करणार नाही. तर आज आहे मस्त असा बैलपोळा आणि वर्षभर आपल्यासाठी ते कष्ट करत असतात, राब राब राबत असतात. तर म्हटलं छान असं गोडधोड करून आज त्यांना नैवेद्य दाखवावा. आणि बघू जमलं तर जवळ गोठा आहे, तर तिथं पण जाईन की गाई आहे गोट्यात, तर काही बैल वगैरे नाहीये, पण गाई आहे, तर गाईला नैवेद्य दाखवता येईल. आमटीसाठी लागणारं वाटण आहे ना रात्रीच बनवलं होतं, कारण सकाळचा वेळ वाचावा म्हणून. भाजलेला कांदा, खोबरं, लसूण, अद्रक हे सगळं जसं नेहमी आपण काळं वाटण बनवतो तसंच वाटण छान असं बनवलं होतं. तेलात आता 1 मिनिटासाठी परतून घेते छान. वाटण मस्त परतलंय. आता हे साठवणीचं काळं तिखट टाकूया, 1.5 चमचा तिखट प्रत्येकाने आपल्या आपल्या आवडीनुसार टाकायचं. तेलात छान मिक्स करायचं. हा भरपूर सारा कढीपत्ता थोडासा तोडून टाकायचा, म्हणजे आणखीन छान आपल्या आमटीला एकदम मस्त वास येतो. आणि आता आपल्याला वाटायचंय हे आपलं येळवणी, म्हणजे हरभऱ्याची डाळ शिजवलेलं जे येळवणी होतं ते सगळं छान मिक्स करून घेऊया. आणि दुसऱ्या गॅसवरती ना पाणी गरम करायला ठेवलंय, ते पण टाकणार आहे, कारण हे अशी खूप घट्ट आहे येळवणी. आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया ह्याच्यामध्ये आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता आपली ही आमटी छान अशी उकळी काढून घेऊ 10-15 मिनिटासाठी. मस्त आज ना नुसत्या कांद्याची नाही, कोबी आणि कांदा मिक्स भजी बनवणार आहे. छान होते ते एकदम. तुम्ही कधी बनवले नसतील ना तर नक्की ट्राय करा. की 3-4 कांदे आणि मुठभर बारीक चिरलेला कोबी घ्यायचा लांबता लांबता आणि त्याची भजी बनवायची मिक्स कांदा आणि कोबीचे, मस्त लागते ते एकदम. आणि त्यात अजून घरचं जर बेसन असेल भजी बनवताना तर काय विषयच संपला, मग खूप भारी भजी होते.
नेहमी रेग्युलर जे भाज्याला सगळ्या गोष्टी टाकतो ना तेच टाकायचं, फक्त ॲडिशनल काय टाकायचंय तर आपल्याला कोबी टाकायचंय. आता थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेते मी. मस्त असं पीठ तयार करून घेतले कांदा कोबीच्या भाज्यासाठी. बघा असं जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मस्त बनवलं एकदम. खूप टेस्टी भजी होतात ही कांदा कोबीचे, नक्की करून बघा. आणि भजी करतानाची आणखीन एक सिक्रेट टिप माझी सांगते, बऱ्याच जणांना माहिती पण असेल. तर हे कडक तापलेलं तेल आहे का नाही, गरम असं गरम होऊ द्यायचं कडकडीत, आणि ते भजी बनवताना ह्या बॅटरमध्ये तेल टाकायचं. असं भजी बनवत बनवत ना हे 2-3दा तेल आपल्याला टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. मग बघा तुम्ही काय खमंग आणि कुसकुशीत एकदम भजी होतात. हे असं तेल घ्यायचं आणि कडकडीत तापलेलं तेल ह्याच्यावरती टाकायचं, मिक्स करायचं हे, आणि छान असे भजी ह्याचे जेवढे पाहिजे त्या साईजमध्ये सोडून घ्यायचे. छान तेल गरम झालंय बघा आपलं. मीडियम गॅसच्या फ्लेमवरतीच भजी तळायचे, फुल गॅसवर तळले की मध्यभागी कच्चे राहते. कसले मस्त झालेत बघा हे आपले कोबी कांद्याचे भजी, खतरनाक दिसतात की नाही एकदम हॉटेलमधल्यासारखे. बाकीचे पण आता तसे सोडून घेते मी. फक्त काय करायचं, हे अधूनमधून हे कडकडीत तापलेलं तेल ह्या बॅटरमध्ये टाकत राहायचं, म्हणजे आपले भजी एक नंबर होते. तुम्हाला सोडासुद्धा वापरायची गरज नाही, तुम्ही जर असं तेल वगैरे भाज्यात टाकलं तर कडकडीत गरम केलेलं. मस्त असे भजी इकडं आपलं तळायचे चालू आहेत, पण तोपर्यंत इकडं आपली कटाची आमटी मस्त अशी तयार झाली बघा. काय भन्नाट तरी आली की नाही. त्यामुळं आपल्या चॅनलवरती जी काळं तिखट बनवायची recipe टाकली ती recipe तुम्ही बघू शकता. आणि ह्या कटाच्या आमटीचा म्हणजे पुरणाचा पोळीचा पूर्ण स्वयंपाक आहे त्याचीसुद्धा मी recipe डिटेलमध्ये अपलोड केली आहे. ह्या आमटी मी कशी बनवते, मसाला कशी बनवते. तर हे आता थोडं फेसाच्या खाली तरी आहे, पण ही बघा ही सगळी पूर्ण आपली तरी आली आमटीला आणि लाल बुंद असा हा कट आहे सगळा.
स्वयंपाक सगळा आवरून घेतला, किचन ओट्यावरची कामंही सगळी करून घेतली. त्यानंतर छान असा केलेला पुरणाचा नैवेद्य एका ताटात भरून घेतला आणि मग पूजेला बसले. देवपूजा तर सकाळ सकाळी करून घेतली होती, पण बैलांची पूजा करायची राहिली होती. नंतर त्यांना छान असं ओल्या कपड्याने पुसून घेतलं, थोडंसं तेल लावलं, कारण हा त्यांचा आजचा दिवस म्हणजे विश्रांतीचा दिवस असतो.
खरं तर हे बिचारे वर्षभर रानात आपल्या शेतकरी मित्रांसोबत कष्ट करत असतात आणि शेतकऱ्याला धान्य पिकवण्यासाठी खूप सारी मदत करत असतात. यांच्या कष्टामुळंच आपल्या ताटात येणारं अन्न आपल्याला भेटत असतं. त्यामुळे वर्षातून एकदा तरी बैलपोळ्याचं निमित्त साधून जसं होईल तसं मनोभावे त्यांच्या या कष्टाची कृतज्ञता माणूस म्हणून आपण करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. तुम्ही जर हा बैलपोळा सण साजरा करत नसाल तर घरातल्या घरात सुद्धा तुम्ही असा बैलपोळा सण साजरा करून त्यांची कृतज्ञता व्यक्त करू शकता. छान अशी आपल्या बागेतली फुलं वगैरे वाहून त्यांची छान मनोभावे पूजा केली, त्यांना नैवेद्य अर्पण केला. आणि बघा, या गोष्टी केल्यामुळं आपल्या मुलांनासुद्धा छान अशा आपल्या संस्कृतीची माहिती होती. खरं सांगायचं तर कालच्या बैलपोळ्याच्या निमित्ताचा जो मी मिनी व्लॉग अपलोड केला होता त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल खरंच मी तुमची मनापासून आभारी आहे. आणि इथं बघा, तिथली पूजा झाल्यानंतर स्वामींची सुद्धा पूजा करून घेतली. आणि नेहमी सकाळ सकाळी पूजा होती, पण काही कारणास्तव आज आहो बाहेर गेल्यामुळं त्या दोघींना सोडण्या आणण्याचं काम माझ्याकडे लागल्यामुळं आज खरं तर मला पूजेसाठी उशीर झाला होता. पण शेवटी का होईना पण पूजा मनोभावी केली आणि घरातलं वातावरण खूप सुंदर मस्त असं झालं होतं. आजचा जसा होईल तसा ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर केला आहे प्रामाणिकपणे. तुम्हाला आवडला असेल तर जाता जाता लाईक करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. नंतर भेटू अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.